ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विनापरवाना बॉक्साईट वाहतूक करणारे तीन ट्रक जप्त, राधानगरी तहसीलदार यांची कारवाई. राधानगरी तालुक्यातील तळेगाव येथील बॉक्साईट विनापरवाना भरलेले तीन ट्रक जिल्हा खनिकर्म अधिकारी व महसूल विभाग राधानगरी यांच्या संयुक्त सहकार्याने रात्रीचे गस्त घालत असताना पकडण्यात आले. अंदाजे दहा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती राधानगरीचे तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हा खनिकर्म अधिकारी व महसूल विभाग राधानगरी हे शुक्रवारी रात्री गस्त घालत असताना या पथकांना तीन ट्रक क्रमांक के ए छप्पन्न शून्य दोन शून्य चार, के ए बावीस सी चौऱ्याण्णव शून्य दोन, ए टी सोळा टी वाय पंच्याऐंशी पंच्याहत्तर हे विनापरवाना बॉक्साईट वाहतूक करत असताना पकडलं. हे तीन ट्रक ताब्यात घेऊन राधानगरी तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आले आहेत. सदर ट्रक मुजावर शेख बेळगाव यांच्या मालकीचे आहेत. या प्रसंगी जिल्हा खनिकर्म अधिकारी आनंदा पाटील, लक्ष्मण गावडे, शिवाजी पाटील, मंडळ अधिकारी गीते, कोतवाल संदीप टिपुगडे यांनी पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.